हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. मस्त खायचं, स्वस्त राहायचं आणि एकदम आपली लाईफ आनंदात जगायची. माझा संध्याकाळचा वेळ झालेला आहे आणि आत्ता स्वयंपाकाची तयारी करायची होती, त्यामुळे स्वतः आधी फ्रेश होऊन घेतलं. माझं रोजचं संध्याकाळचं जे रुटीन असतं ते सिमिलरच असतं. म्हणजे उठा, स्वतःचा आवरा, मुलींचा आवरा आणि त्यानंतर स्वयंपाकाची तयारी करा. हेच बऱ्याचशा गृहिणींचं हेच रुटीन असतं बहुधा. आणि बाकी मग सोबतच पिल्लांना जरा खेळवायचं, मुलींना, आणि यामध्येच संध्याकाळची वेळ कशी निघून जाते ना हे काही समजतच नाही. आणि माझी भाची आलेली आहे, तिचं नाव आहे श्रावणी. तर तिची खूप मदत होते, ती खूप मदत करते. आता ती सुट्टीमध्ये आलेली आहे, तर मग ती मुलींना सांभाळते, खेळवते, मग त्यामुळे जरा थोडासा वेळ मिळतो. मिस्टर दुपारी शहापूरला गेले होते. आमच्या इकडे शहापूर फेमस आहे, म्हणजे आसनगाव साईडला शहापूर येतं. तर तिकडनं त्यांनी फ्रेश अशी कोळंबी आणली आणि मग आईंनी ती साफ करायला घेतली. मला इतकीशी ती साफ करता येत नाही, त्याच्यामुळे आईंकडे बघून मी थोडी थोडी त्यांना मदत करत होते. आणि श्रावणी आणि तिचे पप्पा जरा मुलींना सांभाळत होते, तिला जरा नादवत होते, खेळवत होते. मग तोपर्यंत म्हटले आपली बाकीची तयारी करून घेऊ आणि थोडीशी आईंना पण मदत करू. मग जास्त तर मला काही जमल्या नाही, अगदी पाच सहा मी त्या स्वच्छ केल्या असतील आणि बाकीच्या मग आईंनीच केल्या. कारण नेहमी फिश वगैरे हे सगळ्या गोष्टी आणल्या की आई मला चांगल्या मस्त स्वच्छ करून देतात. आणि मग नंतर फोडणी वगैरे करायचं, मसाला करायचा आणि बाकी इतर गोष्टी मग त्या मी करून घेते. आणि अगदी एखाद किलो जरी कोळंबी आणली तरी त्यामधून फक्त खाण्यालायक जी कोळंबी निघते तर ती फक्त पाव किलो इतपतच निघते. म्हणजे जास्त जो त्याचा जो भाग असतो, वरचा भाग, तोच जास्त निघतो. तर त्याच्या पण टेस्टी इतकी लागते, त्याच्यामुळे घरामध्ये सगळ्यांनाच आवडते. आणि मग नेहमी मग नंदिनीला पण फिश वगैरे नसली प्रत्येक आठवड्यातून, मग तिला पण फिशची आठवण येते. मग त्याच्यामुळे तिच्यासाठी असं वेगवेगळ्या फिशेस ट्राय करायला लागतात, आणायलाच लागतात.
माझ्या घरामध्ये तर सगळेच ऑलमोस्ट नॉन व्हेजिटेरियनच आहेत, ऑलमोस्ट सगळेच, म्हणजेच लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच फिश आवडते, चिकन मटन हे पदार्थ सगळ्यांनाच आवडतात. त्याच्यामुळे मग लग्नाआधी तर इतकं काही स्वयंपाक येत नव्हता, पण जेव्हापासून इकडे आले सासरी मग सगळं शिकून घेतलं हळूहळू. माझ्या सगळ्यात लहान ज्या नणंदबाई आहेत त्यांनी मग स्वयंपाक कसा करायचा वगैरे, या भाज्यांच्या फोडण्या कशा द्यायच्या, मसाले कसे वेगवेगळे प्रकारचे बनवायचे प्रत्येक भाजीला, मग ते सगळं शिकून घेतलं त्यांच्याकडून आणि त्यांनीही खूप आनंदाने मला या सगळ्या गोष्टी शिकवल्या. आणि मग थोडासा मी किचन क्लीन करून घेतला, म्हटले स्वयंपाकाच्या आधी किचन क्लीन करून घेऊ, नाहीतर तसाच स्वयंपाक करायला इतका काही चांगलं वाटत नाही. आणि मग अशी फ्रेश अशी कोळंबी दिसत होती. ॲक्च्युली अगदी एक दोन वाजता आणली होती आणि त्यांच्या त्याच्यानंतर लाईट्स गेल्या होत्या, मग लवकर म्हटले साफ करून घेऊ. आणि त्यानंतर मसाला काढायला घेतला, कारण आता जरा पाऊस पडतो आहे तर मग लाईटचा जरा प्रॉब्लेम होतो, लाईट सतत जात आहेत, मग त्याच्यामुळे पटकन मसाला काढून घेतला. आता हा मसाला मी करते आहे, तर या मसाल्यामध्ये मी घेतलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याच्यानंतर दोन टोमॅटो घेतले, नॉर्मल साईजचेच, जास्त मोठे नाही जास्त लहान नाही. आणि हे टोमॅटो आणि त्याच्यासोबतच घेतलं अद्रक आणि लसूण आणि याचं मिश्रण करून घेतलं, मिक्सरमधून हे बारीक पेस्ट करून घेतली याची. त्याच्यानंतर मी सुकं खोबरं घेतलं. ॲक्च्युली मला ओलं खोबऱ्यामध्ये मसाला जास्त आवडतो, पण मग यावेळेस मी सुकं खोबरं घेतलं कारण मला ते मिळालं नाही. मग त्याच्यामुळे मग म्हटले आज सुक्या खोबऱ्यामध्येच बनवूया, नाहीतर ऑलमोस्ट मी ओल्या खोबऱ्यामध्येच बनवते. आणि त्याच्यासोबतच चार ते पाच मध्यम आकाराचे कांदे होते ते घेतले. त्याच्यानंतर एक टेबलस्पून असा जिरे घेतले आणि सोबतच धने घेतले आणि हे पण चांगलं मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घेतलं. आणि त्यामध्येच मी नेहमी मसाला करताना या मसाल्यामध्ये मीठ ॲड करते. म्हणजे माझ्या ज्या जाऊबाई आहेत तर त्यांनी मला सांगितलेलं आहे की जरा मीठ टाकलं ना की वाटतानाच की मग मसाल्याला जरा छान चव येते आणि लवकर वाटला जातो मसाला. मग त्याच्यामुळे मग मीठ थोडंसं ॲड करून घेते जेव्हा मी मिक्सरमधून मसाला काढत असेल. मग त्याच्यानंतर आपलं नेहमीचीच जशी आपण मी नेहमी फोडणी देते त्याच टाईपची फोडणी घेतली करायला. मग थोडंसं तेल घेतलं आणि तेलामध्ये नंतर ॲड केला जरा फ्रेश असा कढीपत्ता आणि त्याच्यानंतर आपलं जे घरी बनवलेलं लाल तिखट असतं ते लाल तिखट ॲड केलं. त्याच्यानंतर हळदी पावडर ॲड केली आणि जो मसाला मी रेडी केला होता तर तो मसाला यामध्ये टाकला आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला फ्राय करून घेतला. आता त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली ही कोळंबी ॲड केली.
आणि एकदा व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत या मसाल्यामध्ये ही कोळंबी अशी छान पाच ते दहा मिनटं एकदा फ्राय करून घेतली ना की तिचा जो उग्रपणा वगैरे असतो ना तो निघून जातो आणि आणि जरा टेस्टी लागते. तेव्हा ती मसाला पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स होतो तर छान लागते. आणि अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच, दहा मिनिटांनंतर थोडंसं त्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करायचं आहे आणि आपली ही भाजी रेडी होते. आणि त्यासोबतच मग आईंनी भाकरी बनवून घेतल्या. त्या छान भाकरी बनवतात हातावरच्या. तर मग त्यांनी बाजरीच्या भाकरी केल्या. कधी कधी ज्वारी असते, कधी बाजरी असते, तर कधी तांदळाच्याही भाकरी आमच्याकडे होतात. आणि नॉनव्हेज असलं की भाकरीही लागतेच, मिस्टरांना पण आवडते आणि मग आईंच्या हातची तर खूपच आवडते. मग आईंनी ह्या भाकरी बनवून घेतल्या.
आला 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 गुदु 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 गुदु. आला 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 गुदु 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 गुदु. आला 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 गुदु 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 गुदु. आ, पाणी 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 ओ आ ओ नाही शी वा. आला. अरे टकलूला एवढेच केस आहेत, दाखव किती टकलूला केस. आले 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 आले, एकले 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 एकले, गुदू गुदू.
आणि मग जेवण वगैरे आटोपलं आणि मग थोडंसं पिल्लूसोबत जरा वेळ घालवला. तिचं खेळणं चालूच असतं अगदी अकरा ते बारा वाजेपर्यंत आणि मग साडे अकरा बाराला अशी ती झोपते. मग तोपर्यंत तिला घेतलं. आणि बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. So stay tuned for next videos and bye bye. Thank you for watching.